उन्हाळा गेला आता, पण चेहऱ्यावरचा हातावरचा काळपटपणा काही अजूनही गेलेला नाहीये, ज्याला सन टॅनिंग सुद्धा म्हणतात. तर हे कसं घालवायचं, घरच्या घरी कसं घालवायचं हेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर उन्हाळा म्हणलं की खूप घाम, खूप उकाडा आणि हे सुद्धा सगळं आपण सहन करू शकतो, पण जे टॅनिंग आहे, 5 मिनिटं जरी आपण घराच्या बाहेर गेलो ना, आठवडाभराचं टॅनिंग सगळं बरोबर येतं. आणि हे कसं घालवायचं एवढं अवघड नाहीये. मी ज्या ठिकाणी राहते ना, माझा खूप जास्त उन्हामध्ये वावर असतो आणि त्यामुळे टॅनिंग सुद्धा जास्तच होतं. तर मी हे पर्सनली कसं घालवते हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप अवघड नाहीये, 3 स्टेप मध्येच आपल्याला हे करायचंय. चला बघूया कसं करायचं. तर उन्हाळा संपला की सगळ्यात आधी आपल्याला करायचंय वॅक्सिंग. चेहऱ्यासाठी तर सांगत नाही, या हाताचा आणि पायाचा आपल्याला करायचं. आणि वॅक्सिंग करायचं म्हटलं की वॅक्सिंग पावडर, वॅक्सिंग क्रीम्स हे काही वापरू नका, त्याने काही उपयोग होणार नाहीये. प्रॉपर हॉट वॅक्स करायचंय. आणि हॉट वॅक्स केल्याने काय होतं, जी हातावरची पायावरची डेड स्किन आहे, बरीचशी डेड स्किन निघून जाते आणि त्यामुळे आपलं टॅनिंग सुद्धा बरंचसं कमी होतं. तर तुम्हाला घरच्या घरी वॅक्सिंग कसं करायचं हे बघायचं असेल, स्वतःचं स्वतः वॅक्सिंग कसं करायचं हे बघायचं असेल तर त्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी त्याची लिंक देईल. तर वॅक्सिंग केल्याने आपला बराचसा टॅनिंग इथं निघून जाईल. तर वॅक्सिंग केल्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला करायची आहे, एका वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचंय. कच्चं दूध म्हणजे जे दूध आपण गरम केलेलं नाहीये, ज्यावरती कोणतीही प्रक्रिया केलेली नाहीये. जर तुम्ही पॅकेटचं दूध वापरत असाल तर त्यावरती लिहिलेलं असतं रॉ मिल्क, आणि जर तुम्ही सुट्टं दूध घेत असाल, तुमचे भैया वगैरे येऊन दूध देत असतील तर ते कच्चं दूधच असतं. तर ते दूध आपल्याला घ्यायचंय. कॉटन पॅडने तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता किंवा हाताने घ्या आणि चेहऱ्यावरती मस्त त्याचा मसाज द्या, आपल्या हातावरती मसाज द्या. याने काय होतं, दुधामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्याचं टॅनिंग कमी होतं, तुमच्या चेहऱ्याचा कलर सुद्धा इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. टोनिंग इफेक्ट आहे, मॉइश्चरायझिंग इफेक्ट आहे, पिगमेंटेशन जर आपल्या चेहऱ्यावरती असेल ते कमी होण्यासाठी मदत होते. खूप सारे दुधाचे फायदे आहेत आणि त्यामुळेच तर आपल्या जुन्या काळात बघा राजे महाराजे त्यांच्या राण्या दुधाने आंघोळ करायच्या. आता ह्याचं लॉजिक हेच आहे की दुधामुळे त्यांची स्किन छान होणार होती. तर आपल्या आया आज्या सुद्धा आपलं हे दूध लावायच्या चेहऱ्याला किंवा फळं वगैरे लावायच्या आणि ह्या सगळ्या गोष्टी खरंच खूप फायद्याच्या आहेत. पण ज्या वेळेसपासून ह्या कॉस्मेटिक क्रीम्स वगैरे वगैरे आपल्याला माहिती झाले ना, ह्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो आणि ह्या क्रीम्स सुद्धा आपण बघून घेतो, त्यामध्ये सुद्धा कोरफड असते, जास्वंदीची पावडर असते आणि आता हे कच्चं दूध सुद्धा वापरायला सुरुवात केलेली. तर ते प्रोडक्ट्स आणण्यापेक्षा घरच्या घरी ह्या इझिली आपल्याला गोष्टी मिळतात, तर त्याच वापरून आपली स्किन छान बनवू शकतो. तर कमीत कमी आठवडाभर आपल्याला हे करायचंय, दूध घ्यायचं, छान त्यांनी मसाज द्यायचा आपल्या स्वतःला. तुम्हाला जर आवडत असेल तर कायम सुद्धा तुम्ही करू शकता. खरंच त्याचे खूप फायदे आहेत आणि मी सुद्धा हे करते. कोरियन स्किनचं जे आता फॅड आहे त्यात सुद्धा हे रॉ मिल्क वापरलं जातं, तर आपल्याकडे ते इझिली अवेलेबल आहे आणि ते सगळेजण करू शकतात. तर हे करा, कमीत कमी 8 दिवस करायचे, त्यावेळेसच तुम्हाला ह्याचे रिझल्ट बघायला मिळतील. तर ही झाली आपली दुसरी गोष्ट.
आणि यानंतर आपल्याला तिसरी गोष्ट करायची, आपल्याला एक मस्त फेस पॅक तयार करायचा आहे. घरच्या घरीच आपण तोही तयार करणार आहे. एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं बेसन टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची. आता हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, तुमच्या चेहऱ्यावरती काही इन्फेक्शन वगैरे होत असेल सगळं कमी होण्यासाठी मदत होते, त्यामुळे हळद थोडीशी टाकायची. तुरटीची पावडर टाकायची यामध्ये. मी ना अशी तुरटीची पावडर करूनच ठेवलेली आहे आणि ही पावडर मी या पॅकमध्ये टाकते. आता तुरटी तुम्हाला माहितीच असेल, आपण पाण्यावरती फिरवायचो आणि त्यातली जी सगळी घाण आहे ते खाली जाऊन बसायची, तर तेच इथे सुद्धा होणार आहे. तुरटीची पावडर टाकल्यामुळे आपली जी डेड स्किन आहे ना ती सगळी निघून जायला मदत होते, दुसरी स्किन तयार व्हायला मदत होते, रिपेअर व्हायला मदत होते, तर त्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. त्यामुळे तुरटीची पावडर करून ठेवायची आणि ती ह्या पॅकमध्ये टाकायची. आता त्यानंतरची एक गोष्ट टाकायची आहे जास्वंदीची पावडर. आता जास्वंदी किती गुणकारी आहे हे सुद्धा तुम्हाला माहितीच असेल. जर तुमच्याकडे जास्वंदीचं झाड असेल, त्याची पानं तुम्ही वाळवून त्याची पावडर तयार करू शकता, किंवा ही पावडर विकत घेतलेली आहे तर ही एक चमचा पावडर त्याच्यामध्ये टाकायची आहे. त्याने सुद्धा खूप इफेक्ट येतो चेहऱ्यावरती, लाइटनिंग इफेक्ट आहे त्याचा, टॅनिंग कमी होईल त्याने सुद्धा. तर घरी तुम्ही तयार केलेली पावडर असेल त्याचा फायदा जास्तच मिळणार आहे, कारण की आपल्याला विकतच्या गोष्टीमध्ये भेसळ आहे नाही आहे ते काही माहिती नाहीये, पण ही पावडर घ्यायची आणि यामध्ये टाकायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चंदन पावडर टाकू शकता जास्वंदीच्या पावडर ऐवजी. तर एवढ्याच गोष्टी मी इथे घेतलेल्या आहेत. हवं तर यामध्ये दूध मिक्स करा, नाहीतर पाणी मिक्स करा किंवा गुलाब पाणी मिक्स करा. कोणतीही एक गोष्ट आपल्याला याला मिक्स करण्यासाठी वापरायची आहे. छान त्याची पेस्ट तयार करायची आणि संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची. चेहऱ्यावरती लावा, हातावरती लावा, सगळीकडे तुम्ही हा पॅक यूज केला तरी चालेल, पायावरती वगैरे म्हणतेय मी. तर हा पॅक लावायचा, मस्त 10 मिनिटं त्याला ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही तो स्क्रब करून नाही काढू शकत, कारण की सगळ्या अशा सॉफ्ट गोष्टी आपण यामध्ये घेतल्यात, त्यामुळे ते एकदम गुळगुळीत पॅक तयार होतो आणि तो चिटकून बसलेला आहे आपल्या स्किनला. तर आपण त्याला कोमट पाण्याने किंवा साध्या पाण्याने कापड ओलं करून तुम्ही पुसून घ्या किंवा पाण्याने धुवून टाका, काही प्रॉब्लेम नाही. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हा पॅक तुम्हाला वापरायचा आहे आणि एक आठवड्यानंतर ह्या तीनच स्टेप जरी तुम्ही फॉलो केल्या बरचसं टॅनिंग तुमचं निघून जाईल. आता ह्या गोष्टी मी वापरलेल्या आहेत, माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवू शकता, खरंच तुमचं टॅनिंग कमी व्हायला मदत होईल, कोणताही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीये. आणि बघा वापरून व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती lifestyle, makeup, DIY remedies, shopping आणि बरंच काही अशा वेगवेगळ्या व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.